नमस्कार, मी अर्चना रामचंद्र चव्हाण, माधवबाग, जलालपूर रोड, परळी वैजनाथ, जिल्हा बीड, महाराष्ट्र. माझ्या कॉलेजचं नाव आहे वैद्यनाथ कॉलेज, परळी वैजनाथ आणि माझ्या कवितेचं नाव आहे तू जगण्याची प्रेरक शक्ती. त्याग तू, बलिदान तू, इच्छाशक्तीचा प्राण तू, मान तू, अभिमान तू, स्त्रीत्वाचा स्वाभिमान तू. तू परिवर्तनाचा वारा, तू वादळाचा इशारा, तू आंदोलनांचा तारा, तू क्रांतीचा पुकारा, तू ढाल अस्तित्वाची, तू तलवार निर्भीडतेची, तू नीड स्वातंत्र्याची, तू पीड अन्यायाची. स्वार्थ तू, परमार्थ तू, समर्पणाचे प्रतीक तू, साण तू, महान तू, स्त्रीत्वाचा स्वाभिमान तू. तू चेतनेचा वारा, तू जाणीवेचा इशारा, तू तरुणांचा पारा, तू कोसळत्या धारा, तू खाज अमानुषतेची, तू चीड प्रक्षोभाची, तू इच्छा स्त्रीमनाची, तू लाज मानवतेची. साध्य तू, साधक तू, साधकाची साधना तू, आन तू, शान तू, स्त्रीत्वाचा स्वाभिमान तू. तू स्वप्नांचा पिसारा, तू ध्येयाचा इशारा, तू समानतेचा नारा, तू संघर्षाचा तारा, तू साक्ष क्रूरतेची अन चिता सर्वस्वाची, तू जाग अस्मितेची अन मुक्तीच्या मार्गाची. निनाद तू, आवाज तू, जगण्याचा आक्रोश तू, भान तू, आत्मभान तू, स्त्रीत्वाचा स्वाभिमान तू. त्याग तू, बलिदान तू, इच्छाशक्तीचा प्राण तू, मान तू, अभिमान तू, स्त्रीत्वाचा स्वाभिमान तू. धन्यवाद.